नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. रोजच्या स्वामी समर्थाच्या सेव सोप्या आणि सोप्या आणि साध्या पद्धतीने नित्यसेवा कशी करावी, महाराजांची पूजा कशी करावी, हा प्रत्येक स्वामी भक्ताला प्रश्न पडत असतो. भक्त विचारतात, कारण त्यांना जाणून घ्यायचा असतो की आम्हाला खूप मोठी सेवा करणं शक्य नाही. या धावपळीच्या जीवनात आम्ही कामधंदा व्यस्त राहतो, आम्हाला दिवस रात्री वेळ मिळत नाही. जेमतेम दहा ते पंधरा मिनिटे किंवा पाच ते दहा मिनिट मिनिटात आम्ही सेवा करू शकतो का, असा आपला आपला असा आपला स्त्रियांना प्रश्न पडतो. तर मैत्रिणींनो, एक गोष्ट आपण लक्षात ठेवा, स्वामींना तुमचा एक मिनिटसुद्धा पुरेसा असतो. फक्त तो मनोभा मनोभावे आणि विश्वासाने आपण आपण त्या मिनि एक मिनिट सेवा करायला हवी. तुम्ही चोवीस तास कामात असता, दिवस रात्र तुम्ही धावपळीत असतात. या धावपळीच्या जीवनात तुम्ही फक्त मुखातून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जरी बोलले तरी ती सेवा लाख मोलाची असते. परंतु मैत्रिणींनो, या लेखामध्ये आम्ही मी तुम्हाला घरच्या घरी करता येईल अशी सोपी साधी सरळ सेवा सांगणार आहे. त्यामध्ये कोणते कोणताही कोण कोणताही जास्त वेळ लागत नाही आणि त्याच्यामध्ये तुम्ही व्यस्त राहू शकत नाही. तर मैत्रिणींनो, रोज रोजच्या रोज तुम्ही धा तुमच्या धावपळीच्या जीवनात सकाळ किंवा संध्याकाळ एक वेळ ठरवून तुम्ही दररोज सेवा करायला सुरुवात करा. आता या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचे आहे, तर मैत्रिणींनो, या सेवेमध्ये तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. त्या म्हणजे अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप. या क्रमांकाला खूप वेळ लागतो. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला अकरा माळीसुद्धा शक्य नसेल तर कमीत कमी एक माळ तर जप करावी. अकरा नाही तर एक अकरा नाही तर एक तर तुम्हाला जमेल जमेल. त्यानंतर दुसरे आहे तारक मंत्र. तारक मंत्र एक वेळा बोलावा. बस, तुम्हाला ही दोन कामं करायची आहेत. आणि श्री स्वामी समर्थ अकरा माळी किंवा एक माळ आणि एक वेळा तारक मंत्र जरी तुम्ही इतकं जरी केलं तर ही सेवा तुमच्या आपली सेवा महाराजांच्या चरणी पोहोचते. तर रोज आपल्या नित्यसेवेमध्ये काय करायचे, तर नित्यसेवेमध्ये दररोज दररोज संध्याकाळी संध्याकाळी जर तुम्ही हाऊसवाईफ असाल तर तुम्हाला जस जसं वेळ भेटेल तसं तुम्ही करू शकता. जर तुम्ही जॉबला ऑफिसला जात असेल तर तुम्ही कामावरून आल्यावर सुद्धा संध्याकाळी ही सेवा करू शकता. आणि महाराजांना महाराजांना फक्त आपला आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये वेळ किती वेळ किती देतो आणि आपण मनापासून स्वामी समर्थ महाराजांना किती हाका मारतो हे महाराज आपल्याला स सगळ्या ठिकाणी बघतात. जर आपल्या महाराजांची सेवा मनापासून जर कर करत असेल तर आपण मनोमने स्वामी समर्थांना गुरु गुरु म्हणायचे आहे की माझी ही साधी भोळी सेवा तुम्ही मान्य करून घ्या, माझे सर्व दुःख आणि व्याधी दूर करा आणि आम्हाला सुख व समाधान प्राप्त व्हावे व कायम तुमच्या तुमची सेवा माझ्याकडून घडून घ्यावी असे मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुम्ही अशी प्रार्थना केली तर नक्कीच तुमच्याकडून नित्यसेवाही घडेल. तुमच्याकडून स्वामी समर्थ महाराजांची छोटी का होईना तुमच्या घरात मूर्ती असाय फोटो किंवा मूर्ती असायला हवी, कारण आपण ज्या देवतेस किंवा गुरुची उपासना करतो ती प्रति तिची प्रतिमा किंवा मूर्ती आपल्या घरात असणे आवश्यक आहे. सर्वात आधी तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ चरित स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक असायला हवे. त्यामध्ये ए एकूण एकवीस अध्याय आहेत. खरे तर हे एक पुस्तक पुस्तक नसून खूप मोठे शस्त्र आहे. जीवनातील अडचणी सर्व दुःख या ग्रंथाने सोडविले जातात. याची किंमत फक्त तेहतीस रुपये एवढीच आहे. नित्यसेवेमध्ये रोज तीन तीन अध्याय याचे वाचन करायचे आहे आणि रोज अकरा माळी जप करायचे आहे, जे की वीस मिनिटात ही सेवा होते. अशा प्रकारे दररोज सात दिवस एकवीस अध्याय वाचन वाचन केले वाचन केले तर आपले एकवीस अध्याय होतात. स्वामींना स्वामींनी अक्कलकोटमध्ये ज्या काही लीला वर्णिल्या आहेत अगदी पाच ते सात मिनिटातच मिनिटात अध्याय वाचून होतात. जर तुम्हाला अकरा माळी जप करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक माळ जप करू शकता, पण ती आपली आपली ही सेवा खूप अंतःकरणाने केले केली पाहिजे. तसेच रोज एक वेळा तारक मंत्र म्हणावा, तो जर शक तसेच तारक मंत्र म्हणावा, ते जर शक्य नसल्यास तो ऐकावा. आणि प्रत्येक प्रत्येक म्हणजे रोज संध्याकाळी किंवा सकाळी जसं आपल्याला वेळ मिळेल तसं महाराजांना जेव्हा आपण घराच्या बाहेर पडतो, जेव्हा आपण कुठल्याही कामाला जातो तेव्हा आपल्या महाराजांना मुजरा करणे खूप आवश्यक आहे. स्वामींना मुजरा करायचे आहे आणि आपण दिवसातून तीन वेळा मुजरा करायचा आहे. म्हणजे आप आपल्या या सेवेमध्ये कधी खंड पडू देऊ नये, काळजी बाळगावी. आणि आपण आपल्या गुरुचे गुरुपद घेतलेले असे, त्यामुळे त्यामुळे स्वामी आपल्या सदैव पाठीशी राहतात. सेवा कधी आपली नित्यसेवा कधी करू नये. जर तुम्ही मांसाहार घेतला असेल, मासिक धर्म चालू असेल तर नित्यसेवा करणे शक्यता टाळावे. फक्त तुम्ही नामस्मरण करू शकता.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.